अरे बेट्या, सुपारीच्या नावाखाली पानातली सुपारी देतोस. आणि तू रे, भावाच्या बदल्यात एक खोका मागितलेलो आणि बॉक्स घेऊन आलायस, तो पण पुट्ट्याचा. आणि तुझा बा रे अति हुशार, पेटी मागितल्यावर विचारायला येतोय पत्र्याची काय लाकडी.
हॅलो, कोण आहेस रे?
अहो भाऊ, काय काय कापला?
अरे अण्णा, अहो काय म्हणाला बघा जरा.
हॅलो, बोल रे.
अहो भाऊ, काय काय कापला?
ते कापा कापीचा काय विषय आहे?
थांबा, मी बोलतो. हा, चार पाय कापल्यात, दोन हात कापल्यात आणि एकाचा गळा कापायचा राहिलाय.
भाऊ, तुम्ही कोण आहे?
मी होय, टेलर आहे.
有人，有人。